सुबोध गुरुंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा सोबत बेलायकॉनवरतीही क्लिक करा ऐका शुक्रवरा तुमची कहाणी आटपाटनगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं एका सुईणीला बोलावून आणलं अगं अगं सुईणी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुहिणीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरबार राहिली तेव्हा थी ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करून देईन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमू अमुक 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 गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करा आपल्याला दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीसह मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसेजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळाचं डंब केलं पोट मोठं दिसण्याकरता त्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुया तयार केलं नऊ मास भरतात बाळणपणाची तयारी केली इकडं ब्राह्मणानं बाईचं पोट दुखू लागलं सुहिणीला बोलावण आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी ही पहिली खेप डोळे बांधलेस तर भिणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळण झाली मुलगा झाला सुईणीनं एका दासीकडून भुयाऱ्याच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढं ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली तिनं नशिबाला बोट लावलं मनामध्ये दुःखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बा बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोडकौतुक होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासे दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जिवती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेचणं हिरव्या बांगड्या वर्ज मांडवा खालून जाणं वर्ज केलं तांदळाचं धुवण ओलांडणं बंद केलं याप्रमाणं ती नेहमी वागू लागली इक... एक राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणात राळे रागीत बसली होती तेव्हा त्याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणालं कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला भिहील काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईकडून काशीत जाण्याची परवानगी घेतली काशीत जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या घरी उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण घमेल वाटेत पसरलं आहे जिवती उत्तर करीते अगं अगं माझं ते नेवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तरात्र झाल्यावर सटवी व जीवती आपापल्या रस्त्याने निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे ह्यांचा मुलगा वाढता झाला पुढं काशीत गेल्यावर रा यात्रा केली गयावर्जनांची वेळ आली पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलो म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटानं मांधव केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला पण मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जिवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळाल तर जेवायला येईन राजानं कबूल केलं तिथं तांदळाचं धुवण होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवा खालून गेली नाही दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुन्हा पा पुढं पानं वाढली मोठा थाट जमला राजानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या त्यात ह्याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठेना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला आपल्या आईबापास राजवाड्या नजिक मोठा वाडा बांधून देऊन आपण राज्य करू लागला तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला होवो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपूळ संपूर्ण